आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीमध्ये जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. परभणी आठ डिसेंबर रोजी शहरातील कैलासवासी रावसाहेब जामकर विद्यालयात निलोफर ड्रॉइंग अकॅडमी परभणी यांच्या आयोजनात भव्य चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर संजय टाकळकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापक आर के चव्हाण, ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य Priya Thakur, I V Brown madam, Manish Deshmukh, Madhav Ghayal, कलाध्यापक केशव लगड, चित्रकार शेख उमर, इंजिनियर शेख रज्जाक, शेख चांद, शेख शात इब्राहिम, आयोजक शेख जहांगीर उमर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित केलेल्या या चित्रकला स्पर्धेबद्दल भरभरून कौतुक केले. अशा स्पर्धेतून विद्यार्थ्यांना स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी संधी मिळत असते. यात सहभागी असणारे विद्यार्थी देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धेमध्ये सुद्धा गाजवतील. निलोफर ड्रॉइंग अकॅडमीच्या माध्यमातून यापुढे अशा स्पर्धा घेण्यात याव्यात अशी अपेक्षा यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली. स्पर्धेचे आयोजक शेख जहांगीर उमर यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा घेण्यात आली. तसेच अकॅडमीचे उपसंचालक शेख असलम, शेख रज्जाक तसेच आंतरराष्ट्रीय ख्यातकीर्त चित्रकार, स्पर्धेचे समन्वयक सिद्धार्थ नागठाणकर व उद्धव पांचाळ यांनी स्पर्धेच्या संपूर्ण नियोजनाबाबत काम पाहिले. स्पर्धा दोन गटात घेण्यात आली, चौथी ते सातवी आणि आठवी ते दहावी. स्पर्धेत जिल्हाभरातून मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संकेत गाडेकर, मधुकर भगत, रमेश गायकवाड, श्रीकांत जोगदंड, विश्वजित खरात, कैलाश वैजनाथ बनसोडे, शिवम गोरे, शुभम देशमाने, यादव लोखंडे, पंकज खंदारे आदींनी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती न्यूज महाराष्ट्र निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
नमस्कार. निलोफ मी सिद्धार्थ नागठाणकर, समन्वयक, निलोफर ड्रॉइंग अका अकॅडमी पर परभणी. निलोफर ड्रॉइंग अकॅडमी आयोजित आज परभणीमध्ये ही पहिली चित्रकला स्पर्धा आम्ही मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आयोजित केली. कैलासवासी राव रावसाहेब जामकर विद्यालय या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. दोन गटात ही स्पर्धा घेण्यात आली. इयत्ता चौथी ते सातवी आणि इयत्ता आठवी ते दहावी या दोन गटात ही स्पर्धा घेण्यात आली. या चित्रकला स्पर्धेमागचा महत्त्वाचा उद्देश असा होता की जे खरे कलाकार आहेत, ज्यांना चित्रकला ज्या विषयामध्ये करिअर करायचं आहे, आपला जो विषय आहे त्यामध्ये त्यांना आपलं भविष्य घडवायचं आहे, अशा मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी, अशा मुलांना समोर आणण्यासाठी शालेय स स्तरावरची होती, जिल्हास्तरीय ठेवण्यात आली.
शालेय स्तरावरतीच स्पर्धा होती बरं, जिल्हास्तरीय ठेवण्यात आली.
यामध्ये परभणी आणि त्यासोबतच जवळपासचे जे तालुके आहेत त्यामध्ये सेलू, मानवत, सेलू मानवत या तालुक्यातील देखील विद्यार्थी या ठिकाणी आलेले होते.
कुठले कुठले तालुके होते सर?
तर एक एकंदरीत पाचशे पन्नास विद्यार्थी या स्पर्धेसाठी सहभागी झाले.
अच्छा, किती जेमतेम सहभागी झाले?
आपण प्रत्येक शाळेला तसे परिपत्रके देण्यात आलेली होती आणि त्या अनुषंगाने ही आमची पहिली स्पर्धा होती आणि उत्कृष्ट असा आम्हाला प्रतिसाद ला लाभला.
काय बक्षीस वगैरे कशा पद्धतीचं?
यासाठी या ठिकाणी पहिल्या गटामध्ये प्र <clears throat> दोन गट होते.
दोन गट होते.
तर प्रथम पारितोषिक तीन हजार स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, दुसरं दोन हजार स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, तिसरं एक हजार स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, तशीच तीन पारितोषिके उत्तेजनार्थ देण्यात येणार आहेत. या स्पर्धेसाठी उत्कृष्ट असे जजेस देखील आम्हाला लाभलेले आहेत की ज्यांनी चित्रकला स्प च्या विषयामध्ये व्हिज्युअल आर्ट या सब्जेक्टमध्ये ज्यांनी पी एच डी संपादन केलेली असे डॉक्टर.
ही स्पर्धा फक्त विद्यार्थ्यांसाठीच होती.
हां, ही स्पर्धा विद्यार्थ्यांसाठीच होती.
भविष्यामध्ये आता ही जिल्हा झाली, राज्य, राष्ट्रीय घेण्याचा.
नक्कीच नक्कीच आम्हाला जर उत्कृष्ट असा सहभाग जर मिळाला, आम्ही आम्हाला तसा प्रतिसाद मिळाला तर नेक्स्ट टाईम आम्ही नक्कीच ही स्पर्धा.
निलोफर अकॅडमीचे कोण कोण संस्थापक काय
निलोफर अकॅडमीचे संस्थापक जसं की शेख जायद उमर सर आहेत, हां, यांनी ही यांची संकल्पना आहे आणि त्यांच्या अंतर्गत ही अकॅडमी आहे, ज्याचं की मुख्य कार्यालय हे संभाजीनगर या ठिकाणी असून परभणीतून त्याचं कार्यालय चालतं.
चालतं.
निलोफर अकॅडमीने जो काही उपक्रम राबवलेला आहे आणि दरवर्षी ते लोक करणार आहेत, त्या ड्रॉइंग कॉम्पिटिशनने मुलांमध्ये दडलेले जे काही कॅरेक्टर्स आहेत आणि ते पण रिलेटेड टू ड्रॉइंग हे उभारण्यासाठी हे जे प्रयत्न प्रत्येक शिक्षकांनी आणि जैद सरांचं मी खास करून कौतुक करेल आणि अभिनंदन करेल की त्यांनी सर्व शाळेंना तर जोडलेलंच आहे, पण सर्व ड्रॉइंग टीचर्सला त्यांनी जोडून धरलेलं आहे आणि त्यांना जोडून धरून हा उपक्रम करणे आणि त्या ड्रॉइंग या इतक्या सुंदर अशा विषयाला घेऊन ते पुढे जात आहेत. त्यांचं काम पण खूप छान आहे, स्केचिंगमध्ये आहेत आणि त्यांचं जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये त्यांचं काम आहे, त्यांचा स्टुडिओ बघण्यासारखा आहे. आमचे सिद्धार्थ सर जे आहेत, अद्वैता स्कूल ऑफ एक्सलन्सचे जे अद्वैताचे सर जे आहेत ड्रॉइंग टीचर, ते पण अतिशय प्रत्येक वेळेस त्यांचं जे चित्र करणं असतं प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते अतिशय उत्साही असतात ते प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हायला. आणि ह्याच जर गोष्टी हे कॅरेक्टर्स मुलांनी जर बघितलं की आमचा शिक्षक इतका उत्कृष्ट कलाकार आहे, तो प्रत्येक रंगाला असं खूप सुंदर त्याला एक आकार देतो, तर नक्कीच या सुंदर विद्यार्थ्यांमध्ये एक कला शिक्षक दडलेला आहे आणि त्यांचे जे टॅलेंट आहे हे उभारण्याचं जे काम निलोफर अकॅडमी करत आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि असेच मुलं घडत राहावं. मुलांना पालकांना असं वाटतं की ह्याच्यामध्ये काही करिअर नाही आहे, पण जर पाहिलं तर अशा अनगणित खूप साऱ्या फील्ड्स आहेत ड्रॉइंग क्षेत्रामध्ये जे की एक I T सेक्टरपेक्षा पण त्यांना जास्त असं पॅकेजेसवाले त्यांना जॉब्स अपॉर्च्युनिटीज आहेत जे आपल्याला परभणी इथपर्यंत माहीत नाही आहे. असं सांगावंसं वाटतं की या जर याच्यानंतरचा जो कार्यक्रम असेल तो मुलांना ड्रॉइंगमध्ये करिअर कसं करता येईल या संदर्भात असावा, अशी मी विनंती निलोफर अकॅडमीला करते की त्यांनी आणि सर्व ड्रॉइंग टीचर्सनी एकत्र मिळून या मुलांना एक छानसं असं त्यांना करिअर भेटावं या दृष्टिकोनातून त्यांनी कार्य कार्य करावं, हीच त्यांना शुभेच्छा आणि ईश्वरचरणी प्रार्थना की हे सुंदर मुलं जे तारे जमीपर आहेत तर यांच्यामधलं टॅलेंट नक्कीच उभरण्याचं सहकार्य आम्ही त्यांना करू, सर्व शाळा मिळून, आणि त्यांना एक उत्कृष्ट असा कलाकार बनवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
पहले तो मैं निलोफर ड्रॉइंग अकॅडमी को अप्रिशिएट करना चाहूँगी कि उन्होंने ऐसा प्लेटफॉर्म क्रिएट किया जहां सभी बच्चे, क्योंकि इंग्लिश में एक सेइंग है कि art is a language that transcends words, it gives you know an opportunity to express emotions, dreams you know and stories. तो मैं यही कहना चाहूँगी कि आज जब हम देखते हैं, आई I T sector में देखते हैं, हम डिज़ाइन थिंकिंग की बात कर रहे हैं, हम इनोवेशन की बात कर रहे हैं, पर फिर हमको लगता है कि सिर्फ निन्यानवे पॉइंट नौ रट के कुछ तो भी स्कोर करना है, but no, because this is utmost important, because आप अपने इमोशंस, अपने थॉट्स को कैसे आप पेपर में you know you can canvas पे ड्रॉ कर सकते हैं और उसको प्रेजेंट कर सकते हैं।
canvas पे।
That's very important because इससे बच्चों को they get opportunity to you know actually create something of their own. तो ये क्रिएशन जो है ये यहाँ से स्टार्ट हो रहा है. अगर ये प्लेटफॉर्म ही ना मिले बच्चों को तो हम कैसे उनको मोटिवेट करेंगे to come up with creativity, to come up with innovation? तो आज जब हम एंटरप्रेन्योरशिप की बात कर रहे हैं, डिज़ाइन थिंकिंग की बात कर रहे हैं, तो I think that parents need to understand that
ma'am, एक एक यहाँ यही रुकाता हूँ मैं कि अ, जैसा आप कह रहे हैं कैनवस, जो जो जैसे जीव जीवन अपना कैनवस है और जिसमें रंग भरने का काम हम खुद करते हैं, तो इतना कितना ज़रूरी है ये फील्ड में से अ, आगे बढ़ने के लिए, कितना कारगर ठहरेगा चित्रकला?
ये मैं बोलूँगी कि ये अटमोस्ट इम्पॉर्टेंट, जैसे मैंने पहले भी कोट किया है, because uh, कैसा होता है कि कई बच्चे हैं, in fact I would say eighty percent, जो अपने थॉट्स को कभी प्रेजेंट ही नहीं कर पाते, बट इससे they are able to connect with the entire world, they are able to present.
जी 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 हम्म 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 हम्म
So I would say in one word, utmost important.
Ji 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 हाँ, इतने बड़े
Yes. बिल्कुल होना चाहिए एंड इसीलिए uh, मैं entire Nilofer Drawing Academy and all the you know people, you know dignified people who are associated with this, Siddharth sir, Zaid sir, सभी ड्राइंग टीचर्स को मैं you know अर्ज करना चाहूँगी that raise the platform, you know bring more and more students and create awareness.
Ma'am, Siddharth Nagthankar sir जैसे इंटरनेशनल लेवल पे जा चुके हैं, परभणी की शान है, भूषण है, क्या लगेगा लगता है ऐसे या यूथ आइकॉन को देखते हैं मैम ये फील्ड के?
Actually, they are the role models because मैंने सिद्धार्थ सर को मैं क्लोजली जानती हूँ एंड मैं जानती हूँ कि बच्चे किस तरह से इन्फ्लुएंस हो रहे हैं उनसे.
ji ji जी जी जी
तो ऐसा नहीं है कि यहाँ एक फुल स्टॉप लग गया है कि you know people are not helping to grow.
दोनों में भी चलेंगे.
अच्छा.
हाँ, मराठी में.
तो काय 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 सांगाल, आज आपल्या नियोजनाखाली निलोफर अकॅडमीच्या माध्यमातून या अ, सर, तुम्ही जे मोठी कलाकार अशांना तुम्ही संधी दिली, कशा पद्धतीने नियोजन केलं, काय विजन ठेवून आपण काम आहे आणि भविष्यात काय कसं करणार याबद्दल?
हां. सर्वात जास्त पहिलं जर पाहायला गेलं तर निलोफर ड्रॉइंग अकॅडमी ही नुसती मुळात माझी नसून ही आमच्या पूर्ण टीमची आहे.
बर,
आणि आम्ही जर पाहायला गेलं तर सहा ते आठ महिने ह्या ड्रॉइंग अकॅडमीशी जु जुळलेलो आहोत. आणि सुरुवातीला जे विचार दुसऱ्यांच्या मनात आहेत की ड्रॉइंग हे काहीच करू शकत नाही किंवा ड्रॉइंगमध्ये फील्ड होऊ शकत नाही, काही भविष्य घडवू शकत नाही, पण आज आम्ही ज्या ठिकाणी आमचे प्रमुख अतिथी बोलवले होते त्यामध्ये जर पाहायला गेलं तर सूर्यकांत जाधव म्हणून सर आहेत, त्यांनी आत्ता लगेचच काही म महिन्यापूर्वी किंवा काही दिवसापूर्वी त्यांनी डॉक्टरेट म्हणून पदवी याच्यामध्ये घेतलेली आहे.
किंवा भविष्य घडू शकत नाही. अरे P H D केली
हां, आणि तर हा जो त्यांचा त्यांची लाईन हे होती हे पूर्णपणे खोडली गेलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी असं होतं की ह्या फील्डमुळे काहीच होऊ शकत नाही, पण आम्ही बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
किंवा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. जी जी
आणि दृष्टिकोन वेगळा जरी असला तरीही आमच्यासारखे जे लोक आहेत त्यांनी पुढं होऊन विद्यार्थ्यांशी एकरूप होऊन आणि सगळ्यांना असं वाटतं की सगळ्यांनी पुढं जावं, पण सुरुवातीला विद्यार्थी हेच आमचं सगळं काही आहे, हा ध्येय आहे.
हम्म हम्म ध्येय आहे.
आणि जर पाहायला गेलं तर सगळे म्हणतात की शिक्षक चांगले असायला पाहिजेत, शिक्षक चांगले असायला पाहिजेत, पण शिक्षक चांगले कधी होतील?
हम्म
ज्यावेळेस विद्यार्थी चांगले होतील, आणि विद्यार्थी चांगले होतील त्यावेळेस मग समाज चांगल्या पद्धतीनं घडेल.
जी
तर ही जी जिद्द आहे ती ह्या आमच्या निलोफर अकॅडमीची एक ध्येय आहे. आणि आमचं स्वतःचं ब्रीदवाक्यच असं आहे की प्रांजळ हेतूने जे काही केलेलं आहे आणि प्रांजळ हेतूनेच विद्यार्थ्यांची चित्रकला हे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो वेगळा असायला पाहिजे.
सर, परभणीमध्ये ही कलाकार रत्नांची खाण आहे.
बरं,
चित्रकलासारख्या क्षेत्रामध्ये सूर्यभान नागभिडे सर सारख्या आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कलाकार इथं आहेत. तो वारसाच पुढे आपल्यासारखे जपत आहे. त्यानंतर सिद्धार्थ नागठाणसारखा एक तरुण परभणीचा जो की आंतरराष्ट्रीय स्तरावर जातो. अनेक असे आहेत, जसे की संकेत गाडेकर सुद्धा आहे, ज्याने एक उच्चांक गाठला. अनेक आपले विद्यार्थी आहेत. सर, काय त्यांना पुढे जाण्यासाठी आपण कसं प्रोत्साहन द्याल, कसे पुढे जाल याबद्दल?
बिलकुल बिलकुल. आणि हे संकेत गाडेकर जो इंटरनॅशनल फोटोग्राफर आहे त्याचीसुद्धा जिद्द होती, त्याच्या वडिलांनीसुद्धा त्याला पुढं त्या करिअर करायला सांगितलेलं आहे.
जी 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 हम्म
सिद्धार्थ नाटक नागठाणकर सर जे आहेत ते सुद्धा प्रत्येक इव्हेंटमध्ये असतात आणि जजिंगलासुद्धा असतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये चित्रकलेच्या ह्या कार्य कार्यक्रमामध्ये ते हजरच असतात. दुसरी गोष्ट पॅरेंट्सला हे सांगायचं आहे की आता कालचीच एक गोष्ट आहे की अमृता शेरगिल ही आमची सर्वात पहिली चित्रकर्ती आहे जी लेडीज आहे, आणि याच्यात काही आपलं भवितव्य घडत नाही अशी गोष्ट काहीच नाही आहे.
हम्म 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 जी
सगळ्यात महागडं पेंटिंग आता त्यांचं गेलेलं आहे एकसष्ट करोड पॉईंट आठ अशा पद्धतीचं त्यांचं पेंटिंग गेलेलं आहे आणि एका स्त्रीनं करून दाखवलेलं आहे की आज सगळ्यात मोठी जी पेंटिंग आहे, पहिलं पेंटिंग होतं ते वासुदेव गायतोंडे यांचं पेंटिंग होतं जे चाळीस चा चाळीस करोडमध्ये गेलं. त्याच्यानंतर दुसरं पेंटिंग रजा साहेबांचं होतं जे एक्कावन्न करोड मध्ये गेलेलं आहे आणि आता तिसरं पेंटिंग जे आहे ते एकसष्ट करोडमध्ये विकल्या गेलेलं आहे ऑक्शनमध्ये. तर असं काहीच नाही आहे. आमची अकॅडमी हेच सांगायला लागलेली आहे की विद्यार्थ्यांना वि विद्यार्थ्यांचा विचार तुमच्यासमोर मांडू द्या, त्यांना पुढं येऊ द्या. करिअर ही पुढची गोष्ट आहे, पण सुरुवातीला त्यांना जे आवड आहे, त्यांची आवड ती आहे, त्यांच्या मनातच त्यांना संपवून टाकू नका. डॉक्टरी डॉक्टरसुद्धा व्हायला पाहिजे, इंजिनियरसुद्धा व्हायला पाहिजे, पण डॉक्टर आणि इंजिनियर घडवण्यासाठी एक शिक्षक व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर कलाकारही व्हायला पाहिजेत.
निश्चित सर, किती आपल्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला स्पर्धेत?
म्युझिक या ठिकाणी जवळपास आठशे जवळपास विद्यार्थी एनरोलमेंट झालेले आहेत आणि रजिस्ट्रेशनसुद्धा त्यांचे चांगल्या पद्धतीने.
बर, विविध गटात स्पर्धा आहे का सर, का एकाच गट आहे?
हां, दोन गटामध्ये, एक चौथी ते सातवीचा एक गट आहे आणि त्याच्यानंतर आठवी ते दहावीचा एक गट आहे, असे दोन गट होते.
बरं, हम्म. अच्छा, निश्चित. आता पारितोषिक वगैरे कशा पद्धतीनं आहे?
आणि हां, आता पारितोषिक वितरणासाठी सुद्धा एक चांगला प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे की निलोफर अकॅडमीने नुसतं ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेण्याचं कार्य केलेलं नाही आहे.
जी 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 जी. हम्म, हम्म, हम्म.
काही दिवसानंतर ह्या विद्यार्थ्यांचे चित्र रा श्री राजाराम सभागृह, परभणीचं जे राजाराम गृह सभागृह गॅलरी आहे तर तिथं एक सात दिवस त्यांचं प्रदर्शन होणार आहे, खरेदी विक्रीसुद्धा होणार आहे.
हां, जी जी, परभणीचं राजाराम, बरं बरं, तिथं प्रदर्शन करण्यात येईल. जी बर, वा वा वा,
आणि त्या ठिकाणी एक परभणीकरांना एक चांगलं व्यासपीठ आहे की त्यांनी सगळ्यां सगळे पॅरेंट्स जे आहेत ते आपापल्या विद्यार्थ्यांचं फक्त प्राईज ज्यांनी पटकावलेलं आहे त्यांच्यासाठीच ही स्पर्धा नाही आहे. ही स्पर्धा आहे ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांच्यासाठी आम्ही एक सात दिवस त्या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे आणि सगळ्यांनी परभणीकरांनी येऊन ते पाहायला पाहिजे आणि आपले विद्यार्थी किती हुन हुरहुन्नरी आहेत हा हे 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 सुद्धा पाहायला पाहिजे.
प्रदर्शन भरावणार. बर बर, हरवणार यार.
आणि शेवटी एवढंच म्हणायचं की विद्यार्थ्यांच्या विचारांचं जे खाण आहे तिला पुढं येऊ द्या, तिला तिथं संपवू नका.
हम्म, हम्म, हम्म. जी,
बाकी आमची याच्यामध्ये यश जे आहे ते आमच्या ह्या निलोफर ड्रॉइंग अकॅडमी एन डी एनं फार याच्यामध्ये कष्ट घेतलेले आहेत आणि याचं फळ तुम्हाला या ठिकाणी सगळ्यांना दिसत आहे.
निश्चित निश्चित. Thank you sir.
बिलकुल.
Yes
माझ्या कैलासवासी रावसाहेब जामकर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं यजमानपद मला प्राप्त झालं. निश्चितच आमच्या नूतन विद्यामंदिर शिक्षण संस्थेसाठी ही एक अभिमानाची बाब आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की विद्यार्थ्यांमधला चित्रकार विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या संस्थेचं जे योगदान आहे ते आम्हाला या प्रसंगानं देता आलं. निश्चितच मी या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि संयोजकांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
yes.
ड्रॉइंग अकॅडमी अ, शेख जाहेद सर आणि अ, बाकीच्या सर्व टीमने. तर ही स्पर्धा म्हणजे सध्याच्या युगामध्ये पैसे कमावणं किंवा मग त्याच्या पाठीमागं धावणं, सायन्सचे सारखे अ, निष्क्रिय विषय घेऊन त्यांच्या पाठीमागं धावणं, त्याच्यापेक्षा बालमनाचा निखळ आनंद त्यांना उपभोगता आला पाहिजे आणि त्यामध्ये सुद्धा भरपूर मोठ्या करिअरच्या संधी आहेत, ह्या त्या विद्यार्थ्यांना कळालं पाहिजे. यासाठी हा प्रोग्राम जे म्हणजे जे झालेला आहे किंवा त्यांनी केलेला आहे तो अतिशय उत्सुक सु स्तुत्य किंवा अतिशय सुंदर असा प्रोग्राम त्यांनी केलेला आहे. अ, कार्यक्रमाचं नियोजन, आयोजन, व्यवस्था अतिशय व्यवस्थित केलेली आहे. परभणी हे महा मराठवाड्यातील अ, कलेचं केंद्र आहे. भरपूर क कलावंत या परभणीनं पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला दिलेले आहेत. त्यामध्ये निश्चितच या निलोफर ड्रॉइंग अकॅडमीमार्फत घेतल्या जाणाऱ्या ह्या उपक्रमामध्ये आणखीनही चित्रकारांची किंवा अशा कलावंतांची भर पडेल हे निश्चितच. यासोबतच स्वतःचं जीवन समृद्ध करण्यासाठी किंवा स्वतःतला जो अ, पशुत्व आहे ते पशुत्व कमी करून स्वतःमधले जे सुंदर अ, गुण आहे ते गुणधर्म जगासमोर अ, मांडण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हावी. जग हे सुंदर आहे, ते सुंदर पाहिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुंदर अनुभव घेता आला पाहिजे. त्यासाठी बालमनातील अंकुरलेली ह्या ज्या सुंदर भावना आहेत त्या पेपरवरती उमटवण्यासाठी निश्चितच निलोफर ड्रॉइंग अकॅडमीनं हा जो प्रोग्राम अरेंज केलेला आहे तो नित्य आणि स्तुत्य असा आहे. त्यांनी या ठिकाणी अ, हा कार्यक्रम केला आहे, त्याबद्दल परभणीकरांच्या वतीने निश्चितच त्याचे धन्यवाद.
मध्ये या ठिकाणी आज निलोफर ड्रॉइंग अकॅडमी यांच्या वतीनं जी काही चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती ती अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. मी महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघ महामंडळ जिल्हा परभणी अध्यक्ष या नात्यानं असं सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांमध्ये कलागुण हे जन्मजात असतातच, परंतु त्यांचा जो विकास आहे तो या स्पर्धेच्या निमित्तानं होत असतो, कुठल्या तरी उपक्रमाच्या निमित्तानं होत असतो. आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये विद्यार्थी हा कलेपासून खूप दुरावला गेला आहे. कम्प्युटरच्या युगामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये फक्त रेडीमेड चित्र पाहण्यात तो गुंग झाला आहे, पण स्वतःचा जो एक कलागुण असतो तो विकसित करण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि प्रत्येक शाळेमध्ये कला शिक्षकाची आवश्यकता असते. जो ड्रॉइंग टीचर असतो तो आपल्या विद्यार्थ्यांमध्ये चित्र, शिल्प, नृत्य, नाट्य, गायन, वादन या ज्या सहा कलांचा अंतर्भाव असतो त्या प्रत्येकाचा थोडा थोडा अंश प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये असतोच. त्याच्याशिवाय जीवन सुखी होणार नाही, समृद्ध होणार नाही. त्यामुळं या स्तुत्य उपक्रमास जिल्हा कलाध्यापक संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विविध कला, क्रीडा या या सगळ्या गोष्टींचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून अशा स्पर्धा किती महत्त्वाच्या आहेत? काय वाटलं आज मोठ्या प्रमाणावर चित्रकला म्हणजे रंग जे आहेत माणसाला प्रत्येक व्यक्तींना जीवनामध्ये रंग भरण्याचं काम होतं, चित्रकला स्पर्धा, काय वाटलं सर आजच्या स्पर्धेतून?
आज परभणी येथे सकाळी दहा साडेदहा वाजता निलोफर आर्ट अकॅडमीतर्फे एक सुंदर अशी जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती आणि प्रत्येक मुलाला सर्वांगीण विकासासाठी जसं खेळ असेल, अकॅडमिकसोबत काही च कलागुण असतील, जसं चित्रकला आहे किंवा गायनकला आहे, वादनकला आहे, त्यामध्ये त्यांचा पण विकास व्हावा, त्या कलेचा पण विकास व्हावा म्हणून हा निलोफर अकॅडमी ऑफ आर्ट यांच्यातर्फे प्रयत्न अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. आज भरभरून असा मुलांचा प्रतिसाद आम्ही पाहिला आणि हे चित्रकला ही एक जी कला आहे ज्यामुळे माणसाच्यामध्ये जे भावना आहे ते व्यक्त करण्यासाठी ही एक कला आहे आणि छोट्याशा चित्रामध्ये अनेक भावना व्यक्त आपण करू शकतो जे आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही, म्हणून ही चित्रकला का स्पर्धा अत्यंत महत्त्वाची आहे आणि ज्यामध्ये चांगल्या कलाकारांना प्रोत्साहन मिळेल आणि उद्याचा होणारा एक चित चांगला चित्रकार याच्यामध्ये घडवला जाईल. अकॅडमीचे जाहेद सर आणि त्यांचे सहकारी यांचं मी अभिनंदन करतो.
Thank you sir.